सीबीआई जो पीछे लग जाए या ईडी तुझे सताए, आजा प्यारे पास हमारे, काहे घबराए काहे घबराए. thane की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही या स्टोरीचं थंबनेल बघितलं असेलच. सध्या कुणाल कामराने देशातलं वातावरण तापवून ठेवलेलं आहे. एका कॉमेडियनने देशात एक गंभीर वातावरण तयार केलेलं आहे, विशेष करून maharashtra मध्ये. कुणाल कामराने थेट शिवसेनेशी पंगा घेतलाय. ही तीच shivsena आहे बाळासाहेबांची, ज्या शिवसेनेने त्यांच्या विरोधात जाणाऱ्या लोकांना अक्षरशः सळो की पळो करून सोडलं होतं, भूतकाळात सुद्धा आणि वर्तमानात सुद्धा. एकीकडे shivsena कुणाल कामराच्या विरोधात इरेला पेटलेली आहे. अनेक वेगवेगळ्या ठिकाणी कुणाल कामराच्या विरोधामध्ये त्यांनी गुन्हे दाखल केलेले आहेत. परंतु आपला विषय हा तो नव्हे. आजचा आपला विषय आहे कुणाल कामराने जे आपल्या व्हिडिओमधनं किंवा आधीच्या व्हिडिओमधनं सुद्धा राजकारण्यांवरती जे काही ताशेरे ओढलेले आहेत किंवा त्याचा comedian म्हणून जो काही एक प्रवास झालेला आहे, तो प्रवास आता नेमका कोणत्या दिशेला चाललाय? तो राजकारणी म्हणून चाललाय का? kunal kamra हा भविष्यामध्ये या देशातला एक राजकारणी म्हणून चेहरा पुढे येणार का? हा आजचा आपला खरा विषय आहे. याचं कारण आपण हे संपूर्ण तीन टप्प्यामध्ये बघणार आहोत. comedian हे राजकारणी कसे असतात, ते राजकारणी बनतात का? जगामध्ये अशी उदाहरणं आहेत का? असतील तर ते कसे राजकारणी होते, त्यांनी त्यांचा राजकारणी म्हणून प्रवास कसा राहिला, ते अपयशी ठरले का यशस्वी ठरले? आपल्या bharat देशामध्ये असे कोण comedian किंवा हास्य कलाकार राजकारणात प्रवेश करतात आणि ते यशस्वी सुद्धा झालेले आहेत, याचाही आपण एक इतिहास बघणार आहोत. आणि शेवटच्या टप्प्यात परत एकदा बघणार आहोत की मग आज जो कामराला पाठिंबा मिळतोय किंवा विरोध होतोय, ह्याच्यातनं कामराचं पुढे भविष्यात राजकारणी म्हणून रूपांतर होणार आहे का? तर आपण आता पहिल्यांदा या विषयाकडे जाऊया की जगभरामध्ये आपण जर आधीचा इतिहास बघितला किंवा आत्ताचा वर्तमान इतिहास सुद्धा बघितला तर असे कोण कोण राजकारणी आहेत जे आधी comedian होते किंवा हास्य कलाकार होते. तर ह्याच्यासाठी फार लांब जायची किंवा अनोळखी माणूस बघण्याची गरज नाही. अत्यंत ताजं उदाहरण आहे ते म्हणजे झेलेन्स्की यांचं. सध्या सगळ्यांना माहिती आहे 2021-22 पासनं रशिया विरुद्ध युक्रेन यांचं प्रचंड मोठं युद्ध चालू आहे. या युद्धामध्ये रशिया आणि पुतीन सारख्या एका बलाढ्य आणि सम्राट म्हणजे अक्षरशः बलाढ्य राजकारण्याच्या समोर कोण उभा आहे तर तो झेलेन्स्की. कोण आहे हा झेलेन्स्की?
2018 मध्ये जर युक्रेनमध्ये कोणी विचारलं असतं की अहो एखादा comedian नट तुमच्या देशाचा प्रेसिडेंट बनू शकतो का, तर लोक हसले असते. पण 2019 मध्ये युक्रेनच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये झेलेन्स्कीने बाजी मारली आणि अक्षरशः थेट झेलेन्स्की युक्रेनचा प्राईम मिनिस्टर झाला म्हणा किंवा प्रमुख बनला. आता या झेलेन्स्की विषयीची थोडी माहिती घेऊया. हा झेलेन्स्कीचा जो प्रवास आहे स्टँडअप ते राष्ट्राध्यक्ष, तो कसा आहे? 2019 मध्ये वोलोडोमियर झेलेन्स्कींचं जे नाव आहे ते आहे वोलोडिमियर, हे राष्ट्राध्यक्ष झाले. ते एक सुप्रसिद्ध स्टँडअप comedian आणि अभिनेता होते. सर्वंट ऑफ the people या मालिकेत त्यांनी खरं तर एका राष्ट्राध्यक्षाची भूमिका केली होती या मालिकेमध्ये, आणि खरोखर 2019 मध्ये प्रत्यक्षात ते स्वतः राष्ट्राध्यक्ष झाले. 19 मध्ये 73% मतं घेऊन त्यांनी सर्वात मोठा विजय युक्रेनमध्ये मिळवला होता. आजही ते युक्रेनचं नेतृत्व करतायत, लढ्यामध्ये हिरारीने पुढे आहेत. आता याच्यानंतर जे नाव घेतलं जातं जागतिक स्तरावर, जो एक हास्य अभिनेता होता तो होता इटलीचा बेप्पे ग्रिलो. कोण होता बरं हा बेप्पे ग्रिलो? ह्याचं मुख्य काम होतं comedian म्हणून लोकांना हसवायचं, पण त्यांना विचार करायलाही भाग पाडायचं. याने फाईव्ह स्टार मुवमेंट हा एक पक्ष इटलीमध्ये स्थापन केला. या पक्षाने नंतर राजकारणामध्ये मोठा प्रभाव टाकला इटलीच्या. त्याच्या व्यंगात्मक शैलीमुळे त्यांचा पक्ष 2018 मध्ये संसदेमध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून निवडून पण गेला होता. म्हणजे हा दुसरा एक comedian आहे इटलीमध्ये ज्याने राजकारणाचा मोठा पल्ला गाठला आणि तो यशस्वी सुद्धा करून दाखवला. या जागतिक कॉमेडियनच्या स्पर्धांमध्ये तिसरं नाव जे आपण घेऊ शकतो ते म्हणजे जॉन ग्नार. हे जॉन गॉर महाशय जे आहेत ते महापौर होते. आइसलँड राजधानी जी आहे त्याचं महापौरपद त्यांनी जिंकलं होतं. यांनी जो आपल्या निवडणुकीमध्ये प्रचार केला होता, एक मुळातच comedian होते, त्यामुळे अत्यंत comedy अंगाने कोणतीही सिरियस निवडणूक त्यांनी लढवली नव्हती की त्यांना वाटत होतं आपण काय जिंकणार. पण लोकांमध्ये, त्या भागातल्या नागरिकांमध्ये राजकारणाविषयीचा इतका असंतोष पसरला होता की चक्क त्यांनी विरोध म्हणून जॉन यांना निवडून दिलं आणि जॉन यांना पण धक्का बसला. त्यांनी जी प्रचारात आश्वासनं दिली होती ती होती सर्व स्विमिंग पूलमध्ये मोफत टॉवेल्स असतील, अशी अत्यंत हास्यास्पद आश्वासनं दिली होती. परंतु तरी सुद्धा ते महापौर झाले. पण महापौर झाल्यानंतर जॉन यांनी त्यांची कारकीर्द खूप वादग्रस्त ठरली. त्यांना स्वतःला सुद्धा काही काळ एक फ्रस्ट्रेशन आलं होतं. राजकारणाच्या दलदलीत उठल्या जेव्हा ते स्वतः उतरले तेव्हा त्यांना कळून चुकलं की comedy करणं सोपं आहे, राजकारण करणं सोपं नाही. तरी सुद्धा त्यांनी भ्रष्टाचाराच्या विरोधात खूप मोठा आवाज उठवला होता त्या काळात. ह्या आधी आता चौथं जे नाव आहे ते आहे अल फ्रँकेन. सॅटरडे नाईट लाईव्हचे हे कलाकार अल फ्रँकेन अमेरिकेच्या थेट सिनेटपर्यंत पोहोचले. हे अमेरिकन होते. त्यांनी शिक्षण, आरोग्य, नागरिक हक्क यासाठी फार मोठं काम केलं. पण 2018मध्ये त्यांनी अचानक या संपूर्ण राजकारणातनं संन्यास घेतला. तर हे अल फ्रँकेन जे महाशय होते ते महाशय अमेरिकेतले कॉमेडियन होते, TV writer होते. त्यांच्या Rush Limbaugh is a big fat idiot आणि Lies and the Lying Liars Who Tell Them या राजकीय पुस्तकांनी खूप मोठी लोकप्रियता मिळवली होती. 2008मध्ये मिनेसोटा येथील सिनेट निवडणुकीत त्यांनी लोकशाही पक्षाकडनं म्हणजे डेमोक्रॅटिक पार्टी जी आहे तिकडनं उमेदवारी घेतली. त्यांच्या प्रचारामध्ये त्यांनी व्यंग, विनोद यांचा यथेच्छ वापर केला होता आणि राजकीय विरोधकांना अक्षरशः धुवून काढलं होतं. अगदी थोड्या फरकाने ते निवडून आले आणि 2009 मध्ये अमेरिकेच्या सिनेटमध्ये त्यांनी थेट प्रवेश केला. यानंतरचे जे विनोदवीर आणि नंतर देशाचे लोकनायक झाले ते म्हणजे तिरिरिका. तिरिरिका हे ब्राझीलमध्ये हास्य विनोदी कलाकार होते. त्यांचं असं म्हणणं होतं, मी वाईटांपेक्षा नक्कीच चांगला आहे. त्यांच्या प्रचाराचा तर हा नारा होता. 13 लाख मतांसह ब्राझीलमध्ये सर्वाधिक मतांनी ते निवडून आलेले कॉमेडियन होते. तिरिरिका यांनी गरिबांसाठी फार मोठं काम केलं. यानंतर अजून एक नाव घेता येतं ते म्हणजे लुका मॅक्सिमोविच. व्यंगात्मक नेता ते सार्बियाचा राजकीय आव्हान करता अशी त्यांची एक प्रतिमा होती. जर कॉमेडियन लोक राजकारणात यशस्वी होऊ शकतात का हा जर प्रश्न असेल तर लुका मॅक्सिमोविच हे त्याचं एक चोख उत्तर आहे असं म्हटलं जातं. लुका मॅक्सिमोविच हे जे सार्बियातील प्रसिद्ध युट्यूबर आणि कॉमेडियन आहेत, त्यांनी अनेक व्यंगात्मक पात्रांची निर्मिती केली जे भ्रष्ट नेत्यांची खुल्ली उडवणारी पात्र होती. त्यांचं मिशन होतं लोकशाही व्यवस्थेतील विसंगती समोर आणणे. 2017मध्ये सार्बियाच्या राष्ट्राध्यक्ष पदासाठी त्यांनी निवडणूक लढवली. हा प्रचार सुरुवातीला फार विनोदी वाटला, पण त्याने तब्बल 9.9 मते मिळवली. देशातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक मतदारसंघ त्यांच्या बाजूने गेला होता. आता आपण अजून एक जागतिक कीर्तीचं नाव बघूया जे स्वतः कॉमेडियन होते आणि थेट पंतप्रधान पदाच्या पदावर पोहोचले.
त्यांचं नाव होतं मर्जान शारेक. विनोदवीर ते स्लोवेनिया या देशाचे पंतप्रधान असा त्यांचा खूप मोठा प्रवास झाला. मर्जान शारेक हे एकमेव असे नेते आहेत ज्यांनी थेट स्लोवेनियाच्या पंतप्रधान पद गाठले. शारेक हे स्टँडअप कॉमेडियन आणि टीव्ही कलाकार होते. त्यांनी व्यंगात्मक नक्कल करण्यासाठी प्रसिद्धी मिळवली. विशेषतः त्यांनी राजकीय नेत्यांची नक्कल करून लोकांना हसवले आणि त्यातून लोकांमध्ये ते प्रिय झाले. 2010 मध्ये त्यांनी विनोद सोडून थेट कमेन या शहराच्या महापौर पदाची निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. त्यांनी 2014 मध्ये पुन्हा महापौर म्हणून विजय मिळवला. 2018 मध्ये त्यांनी स्लोवेनियाच्या पंतप्रधान पदासाठी निवडणूक लढवली आणि थेट पंतप्रधान झाले. त्यांनी भ्रष्टाचार विरोधातली धोरणं आणली, अर्थव्यवस्था, शिक्षण क्षेत्रात सुधारणा करण्याचा प्रयत्न केला. परंतु 2020 मध्ये संसदेने पाठिंबा कमी केल्याने अखेर त्यांना राजीनामा द्यावा लागला. आता हे तुम्ही जगातले जे काही मोठे कॉमेडियन नंतर राजकारणात गेले, त्यांनी राजकारणात आपला एक चांगला ठसा उमटवला. अशा निवडक विनोदवीरांचा एक इतिहास पाहिलात. आपल्या भारतामध्ये सुद्धा असे विनोदवीर आहेत, स्टँडअप कॉमेडियन आहेत, ज्यांनी कामरासारखंच अनेक comedy केलेली आहे आणि नंतर ते राजकारणात गेले. याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे आता पंजाबचे मुख्यमंत्री असलेले भगवंत मान हे स्वतः स्टँडअप कॉमेडियन होते. त्यांनी नंतर आप जॉईन केलं आणि आता ते पंजाबचे मुख्यमंत्री आहेत. दुसरं उदाहरण म्हणजे नवज्योत सिंग सिद्धू हे जे आधी क्रिकेटर होते, नंतर ते कॉमेडियन झाले. ते comedy चे जज होते अनेक वर्ष, अनेक comedy जज म्हणून त्यांनी काम पाहिलं आणि त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, निवडणुका लढवल्या. असे अनेक कॉमेडियन किंवा अनेक स्टँडअप लोक आहेत जी लोक राजकीय टीका भारतामध्ये करतात. कुणाल कामराचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी अनेकांना थेट अंगावर घेतलेलं आहे, अत्यंत जहरी टीका केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी कुणालाही बक्षलेलं नाही. पंतप्रधान मोदींपासून ते अगदी योगी असू दे किंवा सर्व पक्षाचे कोणीही राजकारणी असू दे, त्यांनी आपली टीका त्यांच्यावर केलेली आहे. आता प्रश्न उरतो ते ज्या पद्धतीमध्ये जागतिक पातळीवरती ह्या विनोदवीरांनी केवळ लोकांचं हसवायचं काम केलेलं नाही, तर राजकारणी बनून त्यांचे प्रश्न सोडवायचं पण काम केलेलं आहे. तसंच काही कुणाल कामराबाबत होऊ शकतं का भविष्यामध्ये? सध्या तरी राजकारण्यांवर टीका करण्यात, खिल्ली उडवण्यात किंवा त्यांचे खरे चेहरे उघड्या पाडण्यात कुणाल कामराला रस दिसतोय. आता थेट त्यांनी एकनाथ शिंदेची पंगा घेतलेला आहे. एक गद्दार म्हणून ज्यांच्यावरती शिक्का सतत uddhav thackeray shivsena गट मारत असते, विरोधकांनी सडकून टीका केलेली होती, त्यांना त्यांच्यावरच कुणाल कामराने हे व्यंगात्मक गाणं बनवलं. तसं तर संपूर्ण त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी मोदींपासनं सगळ्यांनाच आपल्या विनोदाच्या कक्षेत घेतलेलं आहे, परंतु शिवसेनेला ते जास्त झोंबलं कारण की त्याच्यामध्ये गद्दार वगैरे शब्द वापरलेले. आता हे वातावरण हळूहळू तापू लागलेलं आहे. याचा नेमका परिपाक काय निघणार आहे हे भविष्यात आपल्याला कळेलच. मात्र kunal kamra हा भविष्यामध्ये भारतीय देशामध्ये राजकीय चेहरा म्हणून उगवू शकतो का? त्याची बीज आत्ताच्या ज्या शिवसेनेची बरोबरचा जो पंगा कुणाल कामराने घेतलाय त्याच्यामध्ये आता रोवली गेलेली आहे का? ह्याचं हे म्हणण्याचं कारण असं की जो कुणाल कामराचा व्हिडिओ आहे आणि त्याच्या खाली लोकांनी भरभरून थैल्यांचे पैशाच्या पैसे, काही वाहिन्यांनी काही चॅनलने 4 कोटी कामराला दिलेत, काही लोकांनी अनेक पैशांची उधळण त्याच्या खात्यामध्ये जमा केलेली आहे, त्याच्या यूट्यूब चॅनलवरती त्याचं सबस्क्रिप्शन वाढलेलं आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीमध्ये त्याला पाठिंबा मिळत आहे असंच सांगितलेलं आहे. थोडक्यात काय तर कुणाल कामराच्या बाजूने मोठ्या प्रमाणावर वातावरण तयार होत आहे. याचा फायदा भविष्यामध्ये कामरा स्वतःची राजकीय अस्तित्व या देशामध्ये निर्माण करण्यासाठी करणार का, जसं अन्य जागतिक स्तरावरती करण्यात आलं, हे आता आपल्याला भविष्यात कळेलच. तोपर्यंत तुम्हाला काय वाटतं, kunal kamra राजकारणात जाईल का? गेला तर तो यशस्वी होईल का? हास्यवीर विनोदवीर लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी हे गंभीरतेने काम करू शकतात का? आपली मतं नक्की नोंदवा. जनवाणी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.